जय हिंद दोस्तो, आज आपण पाहणार आहे आपल्या चॅनलवरती लागिर झालं जी या मालिकेतील आजा, अजिंक्य आणि शीतली यांच्या प्रेम कहाणीची एक स्टोरी आहे. त्यामधले एक डायलॉग आहे जो शीतलीने म्हटला होता आपल्या देशाच्या फौजीविषयी. तरी फौजीविषयी काय म्हणते शीतली हे आपण सगळ्यांनी जाणून घेऊया. जे एक आपल्यामध्ये आदर्श घडवून आणणारे आणि फौजीविषयी आपले मत मांडणारे एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे. तरी चला मग पाहूया आपण ते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा कसे मत होते शीतलीचे फौजीविषयी. नक्की कमेंट करा. Thanks, धन्यवाद.
fouji
भारत मातेचं रक्षण करतो त्यो fouji, देशासाठी आपल्या प्राणाची बाजी लावतो त्यो fouji, दुसऱ्यासाठी जगायलाच नाही तर मराय बी तयार असतोय त्यो fouji, ज्याला नुसतं बघूनच दुश्मनाला फेफरं भरत्यात ना तो fouji, चार चार जणांना एकटा लढतो ना त्यो fouji. fouji हाय म्हणून आपण हाय. fouji नसतील ना तर आपल्याला कळणार सुद्धा नाही आपली कधी राख होईल. आपल्या प्रत्येक श्वासावर फौजीचा हक्क असतोय.